ताराराणी फेडरेशनच्या वतीनं महिला सक्षमीकरण आणि आत्मनिर्भरतेसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. महिलांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी फेडरेशन प्रयत्नशील आहे. या माध्यमातून प्रत्येक महिला उद्याची सक्षम आणि स्वावलंबी महिला असेल, असं मत ताराराणी फेडरेशनच्या अध्यक्षा विजयालक्ष्मी आबिटकर यांनी व्यक्त केलं. राधानगरी तालुक्यातील धामोड इथं झालेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या महिला व्यापारी असोसिएशनचा चौथा वर्धापन दिन नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला ताराराणी फेडरेशनच्या अध्यक्षा विजयालक्ष्मी आबिटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी सरिता तेली यांनी प्रास्ताविकातून असोसिएशनच्या कार्याची माहिती दिली. करिश्मा पाटील यांनी अहवाल वाचन केलं. दरम्यान असोसिएशनच्या अध्यक्ष उपाध्यक्षपदाची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी माया तेली तर उपाध्यक्षपदी ऐश्वर्या नलावडे यांची निवड झाली आहे. महिला सक्षमीकरणासाठी ताराराणी फेडरेशन काम करत आहे. भविष्यात जिल्हा उद्योग केंद्र आणि महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्रामार्फत निवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमासह शिबिराचं आयोजन केलं जाणार आहे, असं विजयालक्ष्मी आबिटकर यांनी सांगितलं. पुरुषांच्या बरोबरीनं व्यापारामध्ये अग्रेसर असलेल्या महिलांचं कार्य आदर्शवत असल्याचं सरपंच रेश्मा नवणे यांनी सांगितलं. प्रियांका पाटील तसंच अन्य महिलांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी भानोबा व्यापारी असोसिएशनचे एम डी फडके, अनिल चौगले, दीपक तेली, अशोक पाटील, विठ्ठल पाटील, सागर खोत, सुभाष नलवडे, अभय कोरे, विशाल कोरे, अरविंद पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.